जय शिवराय मित्रांनो. तर आपण साऊंडची ऑर्डर चालू नाही का आता. तर चला दाखवतो. मटेरियल राहिले अजून नाही, उतरायचं राहिले मटेरियल. पेट्या होत्या, ते पेट्या खाली टाकायच्या आता. चला आले मग, चालू आहे चला. तिकडे मालक. मित्रांनो, गाडी लोडिंग केली. बेस आपण नाही इकडलं ना, मी काढत नाही बेस नाही का. 15 दोन टाकले, दोन monitor, 15 inch stand, monitor stand 15 inch आणि मिशनरी नाही काढल्या, फक्त पॅटर्न ते काढल्या. तर मटेरियल लोडिंग केले. आता सनसुट्या जायचं आहे. चला बघून दाखवतो. चला आता तर शटर बिटर लावून घेतो. चला मित्रांनो, गाडी बिडी लावून घेतली, शटर बी लावले नाही का. चला आता जाऊ. मित्रांनो, घाम बघा कसं आहे, लेवून टाकले. 2 वाजले दुपारचे, 2ला ऑर्डर, 3 वाजता ते जाऊन साऊंड लावायचं नाही का, जवळच आहे. तर बघू चला. ते मित्र आपण आलो लोकेशन नाही का, एंट्री गेलेत करायला. बघू एवढी एवढी मोठी कंपनी नाही का आता अशी. बघू चला आता नाही काय होतं. थांबले आता, थांब, गाडी लावली साईडला नाही आता पार्किंगला. तर गेले ते एंट्री करायला, एंट्री करून गेले, मग गाडीमध्ये सोडतो नाही का, गेट आहे. चला बघू. तर आलो आतमध्ये नाही का आता. तिथं बघायला साऊंड कुठं लावायचं आहे नाही, इथं कार्यक्रम कंपनीमध्ये एंट्री झालेली आहे. बघायला साऊंड कुठं लावायचं. चला बघू आता कुठं लावतो साऊंड. का मॅच नाही का इथं खाल्लं गादी आली आहेत किंवा खाली लागून म्हणून ते गाद्या टाकतात नाही का. आपला सगळं सेटअप लाईटी बिटी नाही का, नाईटला आहे, लाईटी बिटी सगळ्या लावून दिलेत. तिथे एक साऊंड लावला, इकडे एक लावला आहे. नेट हातरतात नाही का गाद्या. चला हो मित्र, इथे मिशनी लावलेत नाही का, ते एक लावलं आहे आणि त्या कोपऱ्यात लावलं आहे. आमचं काम ओके, वायरिंग बिरिंग सेटअप बिटअप सगळं झालं नाही का. गाद्या हातरायला बघा वेगळं असं लाईटिंग वेटिंग नाही का, ओके चालेल सगळं. चला मित्र, सगळं झालंय, साफसफाई चालू नाही का. लाईव्हवाले व्ह्यूज जोडतात. हे यूट्यूब लाईव्ह आहे नाही का, यूट्यूब लाईव्हचे तो आपले दोन तिथे इथे एक ते एक आपलं लावून झाले. नेट बीट सगळे झाले, साफसफाई चालू. चल साऊंड चेक.
मॅच चालू आहे नाही का?
Okay, sorry sorry sorry. हो, किधर का इनका खिलाड़ी? टीम रेडर्स, आपका एक्स्ट्रा प्लेयर किधर है? इधर खड़ा था पीछे. और ये पॉइंट तालिका में अगर हम, हो स्वप्निल, अरे क्या चल रहा है ये? बहुत हंसी मजाक हो रहा है इधर. स्वप्निल आउट होते हुए. छत्रपती आपण समोर थांबायचं.
मित्रांनो, नाश्ता चालू नाही का आता बघा. ते मॅच चालू आहे इकडे, नाश्ता चालू आहे बघा.
गुण तालिकेमध्ये 30 गुण छत्रपती वॉरियर्स तर 7 गुण.
मित्रांनो, अर्धा ब्रेक ब्रेक झाला नाही का आता. गेले सगळे जेवायला गेलेत नाही का. हो का, अख्खे जेवायला गेले. चला, आपण बी जेवण येऊ. मित्रांनो, जिंकली टीम बघा, लाल शर्ट टीम जिंकली. मित्रांनो, कार्यक्रम उरकलाय, मटेरियल भरायला घेतले. आता एवढं भरलंय. चला, सगळं भरून घेऊ आता. हे राहिले, साऊंड राहिले, एवढं भरले. चला, भरून घेऊ. मित्रांनो, मिशनी मिशनी पॅक झाले सगळे नाही का आता. तर सगळं नेट नाही का खाली ते गादी बिदी सगळे भरलेत. तर गाडी आणायला गेलेत. गाडी आणली की सगळे मटेरियल भरून घ्यायचं. काय लय वेळ लागत नाही, 8 तास फक्त. चार मिशनीत म्हणजे एक टिपलायझर, एक मिशन, DBX mixer असं म्हणून टोटल चार चार आहेत नाही का. अर्धा तास लागते, लय लागत नाही. चला, मटेरियल भरून घेऊ. गाडी भरल्या चाललो सगळे नाही का. सगळ्या गाड्या भरल्या. चला.
त्याच्यामुळे पुन्हा घातले.
जाते. चला, भेटू नेक्स्ट ब्लॉग. धन्यवाद.